Welcome back to my channel. आज ना माझ्या मामाच्या घराची वास्तुशांती पूजा आहे आणि त्याचीच तयारीला इथे मी लागले होते. रांगोळीचं कॉन्ट्रॅक्ट नेहमीप्रमाणे माझ्याकडेच होतं, पण आज काय हवा सुटली होती जोराची, त्याच्यामुळे मला फारशी जशी हवी तशी काय रांगोळी काढता आली नाही. इकडे जुन्या घरात आले, इकडं माझ्या मामी, मावशी सगळ्यांचं ना पुरणपोळीचा नैवेद्य बनवायची तयारी सुरू होती आणि माझं आपलं अधूनमधून शूट घ्यायचं सुरूच होतं. मग इथून सगळं आवरलं, मुलांचं इकडे मजा मस्ती थोडीफार सुरूच होती. परत गेले नवीन घराकडं आणि इथं काहीशी रांगोळी काढली होती, तर ती थोड्या वेळसुद्धा अशी काही राहिली नाही बरं का व्यवस्थित. आणि आपलं जे मामाचं घर होतं तर ते बाहेरून असं काहीसं दिसत होतं. आता वरती बाहेरून मंडप असल्यामुळं मला काही व्यवस्थित शूट नाही घेता आलं तिथं. आता त्याच्यानंतर इकडं मी आतमध्ये आले तर इकडं मग ते काका वगैरे होते, स्वयंपाकाची तयारी सुरू होती. इकडं माझे मामा आणि माझ्या मामांचा मोठा मुलगा होता, तर ते पाणी वगैरे आणायचं त्यांचं सुरू होतं. आणि इथं मग मी आचारी काकांना विचारत होते की आज काय काय मेनू आहे आणि तुम्ही काय काय बनवणार आहात, किती लोकांचं जेवण बनवायचं आहे, काही टिप्स त्यांच्याकडून मिळालं तर घेत होते. म्हटलं तसं काही आलंच तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन म्हणून. तर मग इकडं माझी देखरेख थोडीफार सुरू होती, कारण इथं आता कोणी नव्हतं, सगळी जुन्या घराकडेच होते. आता अगदी जवळच आहे चिटकून, पण असतं ना थोडंफार लक्ष वगैरे असतं. मग तोपर्यंत माझ्या मावशी बाकी काही साहित्य घेऊन आल्या आणि इकडं बघा आजी आणि ह्या आजीबाईंच्या जाऊबाई आहेत, दोघीजण सख्या जावा जावा. ह्यांच्या तिथं रस्त्यावरतीच उभारून गप्पा सुरू होत्या. मी आजीला आवाज देत होते, पण आजींचं काही माझ्याकडे लक्षच नव्हतं. मग त्याच्यानंतर आत आले, म्हणलं आजींसोबत थोडंसं शूट घ्यावं. तर इकडे बघते तर काय मामा बाहेर यायला लागले होते, माझा कॅमेरा बघून तिथंच थांबले. मग थोडंसं मामांना पण घेतला. तर हे माझे धाकटे मामा आहेत, जसं की तुम्हाला मी मगाशी सांगितलं तसं. मग त्याच्यानंतर इथून गेले, पटकन मी रेडी झाले, कारण पुरणपोळीचं नैवेद्याचं ताट मावशीने मला बनवायला सांगितलं होतं. तर इथं मग माझी ताट बनवायची तयारी सुरू झाली आणि लगेच नवीन घराकडे गेले.
हा हा.
अरे या.
देवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणदेवताभ्यो नमः, कपिलो गजानन लंबोदर धूम्रकेतु बालचंद्र गजानन सर्व पटेली सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. वै वस्त्रखंड जम्बूद्वीपखंड देश गोदावरी शुभ पुण्यतिथो मम म्हणायचं. आत्मना सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य आरोग्य आरोह यथासांग. भावाचं नाव घ्या. संतोष नाम संवत्सरे यथासांग वास्तुशांती प्रीत्यर्थे वास्तु दोष निवारण प्रीत्यर्थे ब्राह्मण द्वारा कलश पूजनम करिष्ये. कलश विष्णू ग्रामदेवताभ्यो देवताभ्यो नमः सर्वे.
आणि इथं ना उंबरटा पूजन आणि कलश पूजन सुरू होतं. आणि ह्या माझ्या मोठ्या मावशी आहेत बघा, आणि इकडे ह्या माझ्या मामी, माझ्या मामाच्या दोन्ही मुली, त्यांचा मुलगा, सगळेजण होते. आणि माझ्या आजोबा इथं खाली आतल्या रूममध्ये येऊन गप्पा मारत बसले होते त्या काकांसोबत, कारण आता त्यांनी बी इथं पूजा मांडली होती, तर त्यांच्यासोबत कोणी नको का म्हणून ते थांबले होते. मग मी पण विचार केला, म्हटलं की आता वरचे रोजचे सगळे पाहुणे येतील तर मला काही तुम्हाला घर व्यवस्थित दाखवता नाही येणार, म्हणून म्हटलं चला आता घर दाखवूया तुम्हाला. मग आता मी निघाले होते वरती फर्स्ट फ्लोअरला. आता तसे तर आपले 3 फ्लोअर आहेत बरं का, पण आता दाखवेनच मी तुम्हाला, आता वरती गेल्यानंतर पाहायला भेटेलच. तर सगळ्यात अगोदर इकडं आपली ना बेडरूम आहे, तर ती बेडरूम दाखवते. इथं आपले बाथरूम वगैरे आहेत आणि एकदम छान असं म्हणजे बांधकाम वगैरे झालं होतं. छान वाटलं, म्हणजे मामाचं आपलं एवढं छान एवढं मस्त घर बांधलंय बघून नाही का. आणि हे बघा, ही बेडरूम आहे इथं. पण खरं सांगायचं म्हटलं तर आज घराची पूजा एवढा छान कार्यक्रम होता आणि आज माझ्या मोठ्या मामांना आम्ही खूप जास्त मिस केलं की जे आता आमच्यात नाही आहेत. असं वाटत होतं की ते असते ना तर भरपूर असा त्यांचा कालवा आणि सगळ्यांना पळवलं असतं, त्यांनी कामाला लावलं असतं, असं खूप जास्त मिस केलं त्यांना आम्ही आज. आणि हा आहे हॉल बघा. आता सगळं साहित्य आता जस्ट नवीनच लावलं होतं, म्हणजे पूजा आहे म्हणून जेवढं काही आणता आलं तेवढं आणलं होतं. आणि हे होतं किचन. मला किचन फार आवडलं बरं का. आणि इथं बघू शकता, हे बघा सगळं असं व्यवस्थित एकदम स्टँडर्ड आणि छान वाटलं. म्हणजे असं थोडंसं इकडं बघा, आता काही तुम्हाला पण काही आयडियाज भेटतील जर तुम्ही म्हणजे काही तुमचं ड्रीम असेल घर बांधायचं किंवा किचनचं वगैरे नाही का, तरी ह्यातला कोणतासा पार्ट आवडला असेल तर तुम्ही तसं पण करू शकताय ना. इकडचं फर्निचरचं कपाट वगैरे मला ते फार आवडलं. आणि इथून खाली थोडासा असा काही व्ह्यू दिसत होता आपला गॅलरीचा वगैरे. तिथून लगेच आले. आता मला वरती जायचं होतं पण मला खालून आवाज दिला होता, त्याच्यामुळे मी पटकन खाली आले. आता वरती 2 बेडरूम आहेत अजून.
आत्ती गेला तिकडं. चला मग चला रो बघू. नारळ फोडायचा असतो.
हा नारळ फोडायचा. हा, तिथून फोडायचं.
हा उमर
अनेन कृत देवताभ्यो नमः प्रजापतिनादित्य देवताभ्यो नमः अनंत क्षेत्रपालनं देवता प्रजा इंद्रोभ्यो आदित्य देवताभ्यो नमः उमाय सर्वाय सर्वेभ्यो ब्राह्मणाय कपिलाय च व्याम सर्वेभ्यो ब्राह्मणाय ऋतुत्रो देवताभ्यो नमः.
खाली खाली.
धोपानंद प्रियाला अनेन कृत देवता धोपायस्य अनेन देवताभ्यो नमः. तुमचं कुलदेवताचं नाव घ्यायचं. कुलदैवतायां समर्पयामि.
मग इथं पाहुण्याने नारळ फोडायचा असतो म्हणून मग तो मान वैभवला दिला होता. आणि मग सृष्टीवहिनी ते पण आले होते, नुसतेच आले होते, चहा पाणी झालं आणि सगळे लगेच नवीन घरात आलो आम्ही इकडं. मग मी पण इकडेच होते त्याच्यामुळे.
झालं, इथलं काम झालं की आतकडे
हा चला.
तू फोन कर की काय दिक्कत आहे जरा.
ए रिया, रांगोळी आणली नाही.
कळसात झाली का? खाली तांदूळ टाका. तांदूळ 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 आला बाहेर तांदूळ संपले.
आणि इथं असं झालं की बाहेरच सगळे आम्ही तयारीला लागलो होतो आणि आतमध्ये रांगोळी काढायची राहूनच गेली. काही गडबडीत कशी तरी मी तर रांगोळी काढली आणि ते काका म्हणले व्हिडिओ घ्या, मग मी व्हिडिओ घेत होते म्हणून सगळेजण पूजा वगैरे करायचे असे सगळे थांबले होते आणि इतकं हसलो ना आम्ही परत. आणि इथं बघा मामा अशी माझी वाट बघत होते आता कधी पूजा होते, म्हणजे माझे व्हिडिओ काढून होते आणि आम्ही पूजेला बसतोय असं.
मामा हसतात व्हिडिओ. तर त्याच्यानंतर
तर इथं सगळेजण बघा, ह्या आजीच्या बहिणी वगैरे आहेत, तुम्हाला मी मगाशी म्हटलं तसं सगळेजण आले होते, त्याच्यामुळे मग सगळेजणच इथं पूजेला बसले. मग आम्ही थांबलो होतो साईडला इथं.
त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. नाभेतळ पादोतळ काय सर्व ठिकाणी दत्तात्रय असे पाहून ताबडतोब मूर्छित पडला.
आणि इकडं मग पूजा सुरू होती तोपर्यंत मग परत आम्ही बाहेर आलो आणि म्हटलं बघूया तरी इथं स्वयंपाकाची तयारी कुठंपर्यंत आले. तर इथं ना ते काकांची भजी बनवायची सुरू होते बघा आणि मस्त छान अशी इथं भजी बनवून तयार होती.
मामा
आपली पोरं लाईक करतात माहिती आहे सर.
होय का?
म्हणूनच वाढलंय पल्लवी.
हा मग काय. बालू मावशी कधी आले का? आता झालंय. हा बघा इकडं.
मग इथं त्याच्यानंतर सृष्टीवहिनीनी म्हणजे नमस्कार वगैरे करून घेतला देवाला. त्याच्यानंतर मग सृष्टीवहिनीची बहीण पण होती आमच्यासोबत, त्यामुळे तिनेही नमस्कार केला आणि तिलाच प्रसाद द्यायला बसवलं होतं. मग त्याच्यानंतर मी सुद्धा पाया पडून घेतलं आणि एवढी धावपळ दगदग झाली होती ना, मला अक्षरशः म्हणजे असं थोडंसं चक्कर यायला लागली होती. त्याच्यानंतर वरती रूममध्ये गेले आणि आम्ही इथं बसलो होतो गप्पा मारत, सृष्टीवहिनी हे ते आणि आमच्या मामीच्या भाऊजाई वगैरे होत्या आणि इथं आमच्या चुलत मामी वगैरे सगळेजण होते. म्हणजे आपले आता नातेवाईक होतेच, प्लस आमच्या त्याच्यापेक्षा जास्त आमचं यूट्यूबर सबस्क्रायबरचं नातं जास्त होतं आणि ते मला फार आवडलं. म्हणजे त्या खूप छान होत्या स्वभावानं दोघी पण बरं का, मला त्यांना भेटून खूप आनंद झाला. आणि ही माझ्या मावशीची मैत्रीण होती आणि हिथं माझी मावस मावशी आली होती. तर बघा हे त्यांचे रिॲक्शन व्हिडिओ सुरू आहे म्हणून, आणि आम्ही खूप हसलो बरं.
मावशी दिसायला पाहिजे का?
तसं तर हे आहेत माझ्या विद्या मावशी, म्हणजे माझ्या मावस मावशी, पण आमच्या दोघींचं नातं ना हे अगदी मैत्रिणीसारखं आहे आणि सख्या मावशीसारखंच आहे बरं का. त्यासुद्धा पाठीमागच्या माझ्या मावस मावशीच आहेत सगळ्या आणि सगळेजण इथं आम्ही भेटलो. आणि ही माझ्या मामाची मुलगी राधा, तर तिचा आज बर्थडे सुद्धा होता, तर सगळ्यांनी तिला विश करा बर्थडेसाठी. परत इथं ना मग आमच्याकडे ना सोमलिंग देवाची ना पालखी आली होती, तर इथं बघा त्याची पूजा वगैरे सगळी झाली व्यवस्थित, आम्ही दर्शन वगैरे पण घेतलं. परत आस्था आली होती म्हणून आस्थाला सुद्धा दर्शन करायला लावलं. बालाक वगैरे पण होते, पण ते काय मला शूट घ्यायला झालंच नाही, मी वरती होते, वरती पाहुणे वगैरे बसले होते त्याच्यामुळे त्यांच्याकडेच होते. त्याच्यानंतर इथं शिदोरी वाटप सुरू होतं. आता मी सुद्धा लाडूची, बुंदीच्या लाडूची दुरडी आणली होती, तर तेच इथं सगळ्यांचं वाटप करायचं सुरू होतं. माझ्या इथं मामी मावशी सगळेजण बसले होते. इथं सगळ्या माझ्या चुलत मामी वगैरे होत्या, म्हणजे असं सगळे माझ्या मामाच्या गावचे म्हणलं नाही का, आपल्या शेजारी शेजारी घरा शेजारी असं. मग माझ्या चुलत मामी इथे सगळ्यांचा गोंधळ होता भरपूर आणि इकडे भरपूर अशी गर्दी झाली होती. पण म्हणलं कुणालाच सोडायचं नाही, आपले गावातले शेतातले सगळे सख्खे चुलत चुलत सगळ्यांना घेतलं कॅमेऱ्यामध्ये बघा. आणि सगळेजण असे कॅमेऱ्याकडे एकटक बघत होते आणि रिस्पॉन्स करत होते. मला खूप छान वाटलं ते सगळ्यांना बघून भेटून. इकडे वरती काय जायला येत नव्हतं, फुल्ल होतं, जेवढ्यांना येत होतं घ्यायला पॉसिबल झालं तेवढ्या सगळ्यांना इथं कॅमेऱ्यामध्ये मी कैद केलं आणि म्हणलं तुम्हाला नक्कीच दाखवू त्यांना. सगळ्यात अगोदर तर सुवासनींना बसवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांना जेवायला बसवलं. पण खाली काही सगळ्यांना जागा पुरत नव्हती, त्याच्यामुळे मग वरती आपण किचनमध्ये आणि हॉलमध्ये पण सगळ्यांना बसवलं होतं. आणि मग काय इथं सगळ्यांना जेवायला वाढण्यासाठी मी, माझ्या मावशी आणि माझ्या चुलत मामी होत्या, म्हणजे वर्षा मामी, आम्ही तिघीच वाढत होतो. आणि ते सगळेजण कॅमेऱ्याला रिॲक्ट करत होते, हाय हॅलो सगळ्यांचं सुरू होतं. मला खूप भारी वाटलं. आता तसं तर हे सगळं तुमच्यासाठी सगळ्यांसाठी हे नवीन लोक आहेत, पण माझ्यासाठी माझ्या आजोळचे आहेत सगळे. आणि ही मेमरी मला कुठेतरी यूट्यूबला सेव्ह करून ठेवायची होती, त्याच्यामुळे मी फारसा कुठे एडिट केला नाही व्हिडिओ, जसा आहे तसा अगदी तुमच्यासोबत शेअर केला. आता इथं ह्यांचं जेवण वगैरे झालं की मी सुद्धा बसणार आहे, कारण आम्हाला पण जायचं होतं. आणि तुम्हाला मी म्हटलं तसं की मागच्या गुरुवारचा मिनी व्लॉग मी शेअर केला होता की आत्तीनी पूजा केली होती म्हणून.
तर हे बघा, आजचा जेवणाचा खूप छान असा मेनू होता आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही. आणि हो, आज गुरुवार असल्यामुळे सगळ्यांनीच त्यांच्या घरी पूजा केली आणि त्याच्यानंतर इथं आपल्या घरी सगळ्यांनी आज उपवास सोडले होते. मस्त असा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार गेला, मस्त सगळ्यांनी एन्जॉय केला. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत, तोपर्यंत बाय.